कापूस पिकामध्ये अशी पानं लालसर जर कडा झाल्या असतील पानाच्या, तर हा कापूस पिकामध्ये हिरवा तुडतुडा आहे. पानाच्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, पूर्ण हिरवा तुडतुड्याच्या सर्व अवस्था या पानावर उपलब्ध आहे. पानाच्या मागे जी दांडशीट तुम्हाला दिसते याच्यामध्ये ते अंडे घालतो आणि सगळ्याच प्रकारच्या अवस्था या पानावर आहेत. दोन ते तीन दिवसांनी एकदा काट टाकतो तर पान रफ होतं, पिवळसर होतं, जाड होतं आणि खालच्या बाजूची जी पानं आहेत मोठी त्यावर जास्त मोठ्या प्रमाणावर त्याची टॉक्सिसिटी जी म्हणू आपण हॉपर बर्न ज्याला म्हणतो, तर अशी लाल कलर त्याच्या पानाच्या कडाच्या बाजूला जमा होतो आणि प्रकाशसंश्लेषण क्रियेचा वेग मंद होतो. तर त्यामुळे बऱ्याच अंशी पीक हे वाढत नाही आणि त्याचा प्रादुर्भाव आता सध्या कापूस पिकामध्ये आपल्याला दिसून येतो आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हे बारकाईने निरीक्षण करून हिरवा तुडतुड्यासाठीची जी औषधं आहेत त्याची फवारणी करणं फार गरजेचे आहे. आज कापूस पिकाला बऱ्याच लोकांनी भर दिली आणि पाहतोय आपण की ज्या ठिकाणी मुळं तुटतात त्या ठिकाणी अशा किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. तर काळजीपूर्वक आपल्या पिकाची पाहणी करून फवारणी करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.